कोण कोण आहे लाईव्ह वरती? माझं तर आता जेवण झालं. चिकन काय वगैरे नव्हतं, पण साधं भात भाजी होत्या, चपाती भाजी. कोण आला आहे लाईव्ह वरती? काय, कोण आला आहे लाईव्ह वरती? बापरे, क्रांतिकारी जय भीम ताई. हा, जय भीम भाऊ. हा, झालं तुमचं जेवण? मी आत्ताच जेवण केलं, मी आत्ताच लाईव्हला आले. लाईक डन, एक नंबर. Thank you भाऊ, thank you. हो, आत्ताच माझं जेवण झालं. मलाच आज लेट झालं. मी कंटिन्यू 9चं लाईव्ह ठेवलं होतं, पण आज भाऊजीमुळे तुमच्या लेट झालं मला. छान वाटलं ताई, तुम्ही माझ्या लाईव्हला आले. नाही, मी व्हिडिओज बनवायला घेतले होते, तेवढ्यात मग तुमचं लाईव्ह दिसलं. चला बोलली, भाऊ कंटिन्यू आपल्या लाईव्हला कधी कधी असतात. खरंच खूप खूप धन्यवाद. नाही हो, असं काही नाही. नाही, तुम्ही छान व्हिडिओ बनवताय. नाही, मलाही बरं वाटलं, कारण मी लाईव्हला आल्यावर भाऊचा चेहरा बघण्यासारखा होता, मलाही आवडलं. नाही, आनंद तर झालेला भाऊच्या चेहऱ्यावरती दिसत होता. अजून कोण कोण आहे लाईव्ह वरती? हो, मी केव्हाची वाट बघतोय ताई तुमच्या लाईव्हची, केव्हा येतील? हो का? नाही नाही, आले. कुठे आहेत दाजी? दाजी आहेत ना. दाजी लाईव्ह वरती येत नाहीत. तू लाईव्ह घे, तुझी तू घे, मी नाही येत, असं आहे.
दाजी आहेत, स्वरांतरा ते जेवण करत होते, माझं झालं. चला बोलले आज लेट झाले तर आधी लाईव्ह येईल. होतोय माझ्याकडे त्या दिवशी शब्दच नव्हते बोलण्याकरता. नाही, ते दिसत होतं ना भाऊच्या चेहऱ्यावरती दिसत होतो. जास्त आनंदी झालता एकदम की तुम्ही माझ्या लाईव्हला आहात. नाही भाऊ, व्हिडिओ आवडले आणि छान होते, असंच बनवत राहा कंटिन्यू. जरी आता व्हायरल होत नसेल तर एक ना एक दिवस नक्की होते. पण रोजचे लाईव्ह आणि व्हिडिओ टाकायचे. तब्येत पाणी कशी आहे दाजीची, भाचीची? हा, त्यांची पण छान आहे. ते पण आज कामावरती गेले. ते काल 2 दिवस जरा बरे नव्हते, आता बरे आहे. त्यांचं जेवण चालू होतं, झालंय आता. त्या छोटीचं नाव काय आहे? गार्गी. गार्गी आहे का? Gargi family blog and short video. छान बोलत होती स्वरासारखी इकडून तिकडून. पण मला जास्त वेळ नव्हता, स्वयंपाक पण बनवायचा होता, म्हणून थोड्याच वेळ लाईव्हला आले, नंतर मी आले. Thank you ताई. नाही भाऊ, thank you सारखं तर काहीच नाही. हर्षवर्धन हाय. हा बोला. काय झालं होतं दाजींना? दाजींची थोडी तब्येत बरी नव्हती, आता आहे बरे बरे. गेलते आज कामावरती. Harshvardhan 2 number like, thank you. Harshvardhan Suryavanshi. हो ताई, गार्गी नाव आहे. हा का? नाही, छान आहे, छान बोलते इकडून तिकडून सारखं तिचं पण चालू असतं, स्वराचं पण तेच चालू असतं. ते खूप मस्ती करते ती. हा बघितलं मी दोन वेळा काय तर बोलत होती ती, म्हणले 100% स्वराच आहे. अच्छा, जेवण झाले का नाही? हो माझं झालं, तुमचं झालं का? मी आत्ताच जेवण केलं आणि लाईव्हलाच आले. अजून कोण कोण आलंय हे लाईव्ह वरती?
दिल ज्योतिताई जय भीम. हा जय भीम बोला. गार्गी काही हरकत नाही ताई, खूप छान वाटलं हे तुम्ही लाईव्ह आल्यावर. नाही भाऊ, मलाही छान वाटलं, कारण भाऊचा चेहरा बघण्यासारखा होता खरंच. मला पण त्या दिवशी म्हणजे मी लाईव्हला आले, मग मला समजले की आपण एक एक वाक्य किंवा एक कमेंट बोलतो त्यावेळेला समोरच्याला किती आनंद होतो. खरंच मला पण छान वाटलं. एकच मिनिट आहे. दिल दिले 4 नंबर लाईक. Thank you भाऊ. आप कहाँ से हो? मैं कल्याण से बात कर रही हूँ भाई. आप कहाँ से लाइव देख रहे हैं? समर क्या करते हैं? कुछ नहीं भाई. आणि तुमचे व्हिडिओ बघून मी व्हिडिओ करतोय. नाही छान ना भाऊ, पण व्हिडिओ बघून करण्यात आणि स्वतःची पण त्यामध्ये मेहनतच आहे ना भाऊ. तुमचे व्हिडिओ एवढे छान असतात ना ताई, खूप छान असतात. Thank you भाऊ, thank you. तुम्हालाच फॉलो करतोय मी ताई. Thank you भाऊ. अमोल हाय ताई, झालं का जेवण? हो ताई, माझं जेवण झालं. तुमचं झालं का? सॉरी, मी रिप्लाय दिला नाही, मी एकच कमेंट टाकली, ताई भाऊजी आणि तुम्ही आहेत का? पण नंतर मला स्वयंपाक बनवायचं होतं, त्यामुळे मी रिप्लाय दिला नाही. छान आहे जोडी, एक नंबर. ज्योतिताई सदा गुलाबी आली का? नोकर साहेब, केराच्या टोपलीत 100 रुपयेचा 5 नोट सापडले आहेत साहेब. अरे त्या खोट्या आहेत, मीच फेकून दिले आहेत नोकर साहेब, म्हणून तर मी परत देत आहे. हा का? सुनील ताई नमस्ते, झालं का जेवण? जय भीम. हा जय भीम भाऊ, माझं जेवण झालं, तुमचं झालं का? गार्गी मानाचा स्वाभिमान मोठा निळा कडक जय भीम. हा मानाचा कडक जय भीम बोला. स्वरा काय करते? स्वरा आहे ना, स्वराची मस्ती चालू आहे इकडे तिकडे, स्वराची मस्ती चालू आहे. दाजी गप बसलीत का? नाही, दाजी बा झोपाय लागलेत तिकडे. स्वरा अंतरा पण आहे ना, मग आता तीही झोपल म्हणून हातरून टाकणं चालू आहे. अमोल हो ग ताई. नाही छान आहे जोडी ताई. आणि छोटे छोटे व्हिडिओ टाकत जा, एक किंवा दोन तरी टाकत जा. मला वेळ भेटला ना, मी कोणाच्याही लाईव्ह वरती जाते किंवा व्हिडिओला तर कमेंट करतेच करते. मग ज्योतिताई तुमचं जेवण झालं? सदाभाऊ तुमचं जेवण झालं का? ताई 10-15 मिनिटं पुन्हा आलो. चालेल चालेल चालेल.
स्वरा काय? विकास, विकास, हा बोला. आज स्वरा न सांगता बाबांचा फोन आल्यावरती बोलते, बाबा जय भीम. तिला एक शब्द पण कोण बोललो नव्हतं, बाळा तू जय भीम बोल, काहीच नाही. सूरज तो हमेशा पूर्व में से निकलता है, चांद का कोई भरोसा नहीं, कब कौन से ब्युटी पार्लर से निकल आएगा. भाऊ, ब्युटी पार्लर तर मला काही माहित नाही. अजून एकदा पण मी गेली नाही, एकदा पण नाही गेली भाऊ. सदा भाऊ, साधी पावडर लावली, लिपस्टिक लावले, बाकी काहीच नाही. माझे प्रमोशन करा आपल्या चॅनलवरती. बरं, सगळ्यांनी लक्ष देऊन बघा. ही Gargi family blog and short video आहे, त्यांचे व्हिडिओ छान असतात, बाबासाहेबांचे व्हिडिओ टाकतात, तर यांनाही सपोर्ट करा. बस भाऊ, कसं जेवण केलं? हो, माझं जेवण झालं. तुमचं झालं का? झालं का? कारण ते थोडे तिकडले काम करत होते म्हणून मी साईडला घेतला तो फोन. होताही झालं. आज भाऊ आला होता, जेवण करून गेला तो पण. हो का? नाही, मला पण आज थोडं लेट झालं, कारण यांनी कामावरून लेट आले, त्यानंतर थोडे बाहेर गेले, ते काम होतं, त्यामुळे मला लेट झालं. त्या साईडला क्लिअर दिसतंय ना, आहे की नाही असं? त्या साईडने बरोबर दिसते. आज सदाभाऊच एक नंबरला आले, ते बाजीराव भाऊ नाहीत का आमचे? जेवण झालं का? हो भाऊ, माझं जेवण झालं. तुमचं का? चला, आपलं इथंच ठेवलेलं बरं आहे, कारण किती वेळ मी हातात घेऊ ना. असं वरती फोन धरू धरून हात दुखायला. कधी सेल्फी स्टिक पण नाही घेतली. एक घेतली होती, खूप दिवस झाले, ते पण खराब झाले. आता सध्या फक्त हातानेच <laughs> बनवायला चालू आहे. शांत बस अंतरा.
मी खेळतो गेम. इथं माझ्या मागे येऊ माझ्या इथं.
चालेल. अजून कोण कोण आला आहे लाईव्ह वरती? गार्गी, thank you ताई. नाही, thank you तर नाही भाऊ, कारण आपल्यामुळे जर कोणाला थोडा आनंद भेटत असेल तर मग ठीक आहे ना. आपल्या माणसासाठी आपणच करायचं.
काही 10 ते 15 मिनिटात पुन्हा आलो. चालेल चालेल.
गेम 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 माझी जागा. Game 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 game.
Swara आहे स्वरा. चालेल, सर्वांनी प्लीज लाईव्हला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. मंगेश जय भीम. हा, जय भीम भाऊ, बोला. स्वरा म्हणून मस्ती करायची बंद करत नाही, इकडून तिकडे तिची मस्ती चालूच आहे. इकडे इकडे इकडे. म्हणजे जेवण झालं का तुमचं? हो, माझं झालं.
टिक्की लावला.
टिक्की तर माझी एक पण राहत नाही. हा, कुठं गायब होते हो का? स्वराच लावते सगळ्या. ए कोणी एकाला सपोर्ट करून मदत केली, चांगली गोष्ट आहे. सर्वांनी सपोर्ट केले पाहिजे. हर एकाची मेहनत असतेच. हा ताई, मग ते काय, लाईक डन. आता जे व्हिडिओ बनवते त्यांना तर माहितीच आहे, वेळ काढून बनवणं काय असतं ते, आहे की नाही? कोणतं गाणं बोलणं झालंय का? हम्म? संजय, जय भीम. हा, जय भीम बोला. जय भीम बोल, जय भीम मामा. गौतम सर.
मम्मा.
मामा बोलली, मम्मा नाही बोलली. तू मम्मी आहे ना, ती बोलते. ए, शांत बस. सर्वप्रथम तुम्हाला क्रांतिकारी जय भीम. जेवण झाले का तुमचे? सरावळ जेवण झाले का? हा, मी तुझी मम्मी आहे. तो मामा बोलतो, जेवण झालं का तुमचं? हो, झालं बोल.
झाले.
तुमचं झालं का जेवण?
तुमचं झालं का जेवण?
झालं झालं. <laughs> संजय.
आमचं झाले.
कैसी प्यारी प्यारी गुडिया.
आमचे झाले.
हा. ती पण छान आहे. तुम्ही कसे आहेत सांगा.
तुम्ही कसे?
ताई, ही स्वरा आहे का? हो हो हो, ही स्वरा आहे. ही नकटी स्वरा आहे. <laughs> ए, शांत नीट बसायचं. ते बोलतील मग, ही स्वरा अशी का करते सारखी, शांत नाही का बसत? आहे की नाही?
काय केलं?
नको नको, शांत शांत, थांब थांब थांब.
खेळायचं गेम.
गेम आहे तिथं. हो, माझे जेवण झाले. काय भाजी खाल्ली भाऊ? आज साधीच भाजी होती, वांग्याची भाजी, वाटाणा मिक्स
ती पप्पा सांगून मम्मीचं मी तुझे गेम बोलतो.
भात, चपाती.
संजय, जय भीम नमो बुद्धाय. जय भीम नमो बुद्धाय बोला.
चल आता मी उशी उशी काय बाजूला मला.
तुमचं सर्वांचं जेवण झालं का? मी तर जेवण करून लाईव्ह आले.
अशी होती. अशी.
अंतरा राहू दे ना, ऐ राहू दे.
आम्ही गेम खेळू.
नको.
थांब, इथे पकडते. बघा. काय गेलं?
आज शरूताई दुपारी आलती बघायला, पंकज भाऊ आलेत का लाईव्हला? तर पंकज भाऊ गायबच होते. आता पण पंकज भाऊ आहेत का लाईव्ह वरती? पंकज भाऊ आहे का लाईव्ह वरती? कारण शरुताईला पण काळजी वाटत होती, पंकज भाऊ कसं आहे. ऋषी दादा आहे का लाईव्ह वरती? अशोक भाऊ, नंदकुमार भाऊ,
ठेव खाली.
जयेश दादा.
थांब, आता मी थोडं
मी शांत. कोण कोण आहे लाईव्ह वरती प्लीज कमेंट करा.
Game, game, game.
हा.
आणि गेम.
2 मिनिटं. हा गणेश ताई, जय शिवराय. जय शिवराय भाऊ. ताई, जेवण झाले का? हो गणेश भाऊ, माझं जेवण झालं. तुमचं झालं का? जाऊ दे आता, भाऊजींना फोन देऊन टाकते. मला वाटलं कधी कधी कमेंट थांबतात, लाईव्हला कमेंट दिसत नाही का, म्हणून भाऊजीचा फोन घेतला होता. शांत बस सोरा.
आम्ही गेम खेळतो. अगं चला, आम्हाला गेम खेळायचं.
विजयनाथ, जय भीम. हा, जय भीम बोला. गणेश, माझं पण जेवण झालं ताई. हो का? नाही, मी आता जेवण करून आले.
माझी दीदी नाही म्हणलं.
प्लीज जे कोण लाईव्ह वरती नवीन आहेत, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आताच्या लाईव्हला पण लाईक करा.
चांदी, चांदी, चांदी. थांब तिथं बाजूला. बा, मला हे काढायचं.
अजिनाथ, कुठून बोलता तुम्ही? मग मी कल्याणवरून बोलते. गणेश, ताई भाऊजीचा मोबाईल आहे का? हो, आहे ना, दिला रिटर्न, कारण भाऊजीला पण फोन बघायला लागतो ना. हा नाही, दुसरा आता घेतला होता, कमेंट दिसत नव्हत्या म्हणून. जर भाऊजी कधी घरी असतील तर मग घेते त्यांचा. ताई, आज लेट लाईव्ह लागला. हा भाऊ, आज थोडा लेट झालं, ते पण भाऊजीमुळे झालं लेट, कारण भाऊजी थोडे बाहेर गेले ते, मग जेवण करायला लेट झालं, त्यामुळे लाईव्हला पण लेट झालं. गौतम, कधी कधी बौद्ध धम्म किंवा सम्राट अशोक प्रत्येक महापुरुषाबद्दल प्रश्न सांगा, त्याची सुद्धा चालू ठेवा. हो हो गौतम भाऊ. एक दिवस असं घेतलं होतं गौतम भाऊ, कंप्लीट 20 प्रश्न काढले होते. चला बोलले, कोण कोण रिप्लाय कोणाकोणाचा येते बघू, कोण कोण उत्तर देते. तर आपले ऋषिकेश भाऊ होते, अजून कोण होतं आता मला आठवत नाही. तर सगळे लाईव्ह वरून गायब. प्लीज लाईव्हला पण लाईक करा. आज ऋषी दादा काय आराम चालू आहे का? जेवण झाले का? हो, माझं झालं. तुमचं झालं का भाऊ? नाही, उशीर झाला ना भाऊ. गौतम, ज्या दिवशी प्रत्येक महा म्हणजे ज्या दिवशी प्रत्येक महा. गौतम भाऊ, आताची कमेंट मला नाही समजत. ज्या दिवशी प्रत्येक महा. असुरांतराची जास्त मस्ती चालू आहे. पडली होती ना आता.
तू माझ्यावरती कर, मी तुझ्यावरती करते, तू माझ्यावरती.
ऋषी दादा नाही का लाईव्ह वरती? बाजीराव भाऊ.
हा, स्वराचं गाणं ऐकायचंय का? श्री जय भीम, जय भीम, नमो बुद्धाय बोला. श्री कुमार.
दीदी, मी चालले. हा? दीदी चालले. ठीक आहे, थांब.
स्वराचं गाणं कोणाकोणाला ऐकायचंय?
सांग.
सांगा, कोणाकोणाला ऐकायचंय?
सांग कमेंट करून.
सांगा कमेंट करू ना. आणि कोणतं गाणं बोलायचंय ते पण सांगा.
तुला झोपायचं तुझ्या सरपंच बोला ग जोरात, बाबा म्हणलं तुझ्या माझ्या घरला त्याच्या.
<laughs> अरे जय भीम.
उतरायचे.
हा, जय भीम बोला.
मम्मी, उतरायचे मला.
हम्म.
उतरायचे.
उतर मग, चल नाही.
चला, झोपून घ्या.
एकदा सूर असतो तो.
मी झोपून.
गौतम, ज्या दिवशी प्रत्येक महापुरुषाबद्दल प्रश्न त्याची चालू
छप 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 छप.
फेस कर, त्या दिवशी कोणी नसेल तर मी नक्की राहणार. हा का? नाही नाही, असणार.
खाई तू. खाली खाऊ का?
पण गौतम भाऊ, कसं आहे ना, काही लोक आपलेच आहेत ना, पण आपल्याला सपोर्ट नाही ते करत.
पण तुला नाही ग.
कालच्या 2-3 कमेंट बघितल्या.
तुझ्या तोंडाला नाही फेकत. तिकडूनच फेक.
स्टार्टिंगला तर बऱ्यापैकी हा जय भीम ते बोलला, नंतर लास्टला मग त्याच्या त्याच्या वळणावरती आला. पण तो खरंच जय भीमवाला होता का मुद्दाम लाईव्हला येऊन खराब लाईव्ह करायचं ते माहित नाही. शांत बस. अंतर थांब, मी आले. अमोल, हॅलो. हा, बोला.
मम्मी, बघ इकडे बघ.
छान आहे.
गौतम, एक दिवस नक्की प्रश्न संचीचे घेऊन बोला. हो गौतम भाऊ, आता थोडे जरा कामात आहे. एक दिवशी नक्की करेल, काढेल भाऊ. अमोल कडक, जय भीम. हा, जय भीम भाऊ, बोला. कारण आता थोडं गावाकडे जाणार आहे, त्यामुळे घरातली पण जरा बऱ्याचपैकी मला काम आहे ती. ब्लाऊज वगैरे साड्यांचं पण आहे मला. जाधव, मग ताई जेवण झाले का? हो भाऊ, माझं जेवण झालं. तुमचं झालं का? तुकाराम जाधव. भाऊ, मी जेवण करूनच आता लाईव्हला आले. तुमचं झालं का? हो. आज बाबासाहेबांचा पाठीमागं फोटो दिसत नाही, तरीही सगळ्यांनी जय भीम करताय, म्हणजे व्हिडिओ बघताय ना? मी तुला बघते, थांब.
मम्मी, तू चांगला दिसाली.
कशी ओरडते मम्मी, चांगली दिसायला.
काय?
चला तर अजून कुणाची काय कमेंट? खास मला पंकज दादाला आज बोलायचं होतं, पण पंकज दादा इथून गायब आहे. दुपारच्या पण लाईव्हला नाही दिसला, आता पण नाही दिसला. इंस्टावरती व्हिडिओ टाकलेत आणि फेसबुकवरती टाकलेत, वरून कमेंट येईल.
माझे नको काढू.
पगारे, हाय. हा, बोला ना. शांत बस तू, शांत बस. आज स्वरा जरा जास्तच मस्ती करायली आहे. तिला आता मामाकडे एकटीलाच पाठवायचंय. हो, होय. सचिन, हाय. हा, बोला ना. हाय. सर, शांत बस. आवाज बंद कर. थांब, मी उठते.